हे बघा, कोणाला कुठला आजार व्हावा, तो जेनेटिक असेल, काही सेकंडरी फॅक्टरमुळं असेल, काही आयर्न डिफिशियन्सीमुळं असेल. गॉयटर म्हणजे हायपोथायरॉइडिझम आणि हायपरथायरॉइडिझम म्हणजे थायरॉइडच्या मात्रा कमी होणे आणि जास्त होणे. मग अशा केसेसमध्ये डायरेक्टली थायरॉइड फंक्शन कशावर ॲक्ट करतं? डायरेक्टली हायपोथॅलॅमो पिट्युटरी गोनॅडल ॲक्सिस, म्हणजे तुमच्या टेस्टिसमध्ये, अंडकोशामध्ये जे टेस्टोस्टेरॉन हार्मोन बनतं आणि स्ट्रक्चरल युनिटवर परिणाम करतं. त्यामुळे भावना कमी होणे, इरेक्शन कमी होणे, लिबिडो म्हणजे त्या ठिकाणी त्या ॲक्टिव्हिटीमध्ये न जाणे, अशा गोष्टी होतात. मग काय करायला पाहिजे अशा केसमध्ये? तर अशा केसेसमध्ये थायरॉईडची ट्रीटमेंट देखील लागते, त्या देखील नॉर्मल करायला लागतात आणि सोबत सेक्शुअल डिस्फंक्शन किंवा कमजोरीची ट्रीटमेंट पुरुषांमध्ये द्यायला लागते. हार्मोन्स आहेत, टेस्टोस्टेरॉन आहेत, बरेचदा वास्क्युलॅरिटी वाढवणार आहेत, गरज पडल्यास पी शॉट किंवा इम्प्लांट देखील करता येतात. आणि दुसरी बाजू परत सांगतो, फिमेल्सनं झालं तर काय करायचं? फिमेल्समध्ये देखील थायरॉईड झालं, इन्फर्टिलिटी होणे, ओव्हमची क्वांटिटी कमी होणे, मूल न होणे, अशा गोष्टी होतात. अजिबात कोणालाही काळजी करायची गरज नाही. थायरॉईडची ट्रीटमेंटसोबत तुम्ही स्त्री आणि पुरुषांना कमजोरीची ट्रीटमेंट देऊन अतिशय नॉर्मल पद्धतीने लाईफ जगता येतं, त्यांना मुलंही होतात आणि त्यांच्या स्वतःच्या लाईफमध्ये सुखी जीवनाचा मंत्रही चालू होतो. पण तज्ज्ञांना भेटलं तर, सेक्सॉलॉजी, दाखवलं तर.